नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण खूप कष्ट करून पण जर आपणास यश प्राप्त होत नसेल, कितीही कष्ट करून चीज होत नसेल तर हताश होऊ नये. कदाचित आपल्या नकळत आपणकडून काही वास्तुशास्त्रीय चूक होत असतील, यामुळे आपणास अपेक्षित यश प्राप्त होत नसेल. हा उपाय केल्यास आर्थिक लाभ नक्कीच. तर आपण आज अशा एक वस्तूबद्दल बोलणार आहोत जी कायम आपल्या घरी असलीच पाहिजे, यामुळे घरी कधीच आर्थिक अडचण राहणार नाही. जर आपली स्वामी महाराजांवर श्रद्धा असेल तर हा उपाय एकदा करून पाहण्यास काही हरकत नाही. यामुळे आपणास श्रीमंत आणि भाग्यवान बनण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. आपण कोणताही उद्योग अथवा नोकरी करत त्यातून मिळणार पैसे योग्य कमी येत नाही अथवा उद्योग व्यापारात मिळणार पैसे खूप खूप कमी मिळतो. या सगळ्यासाठी फक्त हा एक उपाय केल्याने नक्की फायदा होईल. ही वास्तू सामान्य माणूस ही आपल्या घरी ठेवू शकतो. वास्तुशास्त्रमध्ये ही हा उपाय सांगितला आहे. हा उपाय अनेकांनी करूनही पाहिला असेल आणि याच खूप लोकांना फायदाही झाला आहे. आपल्या घरच्या मुख्य दरवाजावर लाल कापडात बांधलेली सुपारी ठेवा. पण ठेवताना काही नियम आहेत. सुपारी घराच्या आत बरोबर दाराच्या मध्ये बांधायची आहे. आपण ज्या कापडमध्ये सुपारी बांधणार आहे ते स्वच्छ असावे. हे नियम पाळले तरच आपणास याचा लाभ मिळेल. सुपारी कापडात बांधताना श्री स्वामींना प्रार्थना करावी की हे भगवंता, माझे उद्याचे काम निर्विघ्नपणे पार पडू दे, हीच तुझ्या चरणी विनंती. प्रार्थना झाली की रोज अगरबत्ती दाखवायची आहे आणि मग फरक बघा. अशा धार्मिक माहितीसाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.